माहितीनुसार तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामधील पहिली फेरी झालेली आहे. रोहित पाटील 5168 आणि संजय काका पाटील यांना 4762 मते. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे रोहित RR Patil 406 मतांनी आघाडीवर आहेत. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे Sharad Pawar गटाचे रोहित RR Patil हे 406 मतांनी आता आघाडीवर आहेत. अत्यंत हाय व्होल्टेज मानली जाणारी ही लढत जिच्याकडे पाहिलं जात होतं ही Sangli मधील, हिचे अपडेट आता आपल्या हाती आलेले आहेत. तसेच Kolhapur दक्षिणमधील अमल महाडिक हे 2612 मतांनी आघाडीवर आहेत. Kolhapur उत्तरमधील राजेश लाटकर दोन फेऱ्यात एकूण 4200 मतांनी आघाडीवरती आहेत. कागलमधून हसन मुश्रीफ 2956 मतांनी आघाडीवर आहेत आणि इचलकरंजीमधून राहुल आवाडे 6923 मतांनी आघाडीवरती आहेत. तसेच राधानगरीमधील 2995 मतांनी चंदगड शिवाजी पाटील अपक्ष आहेत ते उमेदवार, हे 1025 मतांनी आघाडीवरती आहेत. आणि शिरोळमधील राजेंद्र पाटील 3000 मतांनी आघाडीवरती आत्ता आहेत. आणि शाहूवाडी मतदारसंघाचं पाहिलं तर सत्यजित पाटील दुसऱ्या फेरीत आघाडीवर आहेत. करवीर विधानसभा मतदारसंघाचं पाहिलं तर राहुल पाटील हे आघाडीवर आहेत आणि हातकणंगलेमधील अशोकराव माने हे आता आघाडीवरती दिसत आहेत. फेरीनिहाय पाहिलं तर हे आत्ता आपल्याला उमेदवार आघाडीवरती दिसत आहेत. लेटेस्ट अपडेटसाठी पाहत रहा Kolhapur TV. धन्यवाद.